रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात माननीय पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार, माननीय पोलीस उपआयुक्त मुख्यालय मीरा भाईंदर वसई विरार तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक मीरा भाईंदर वसई विरार यांच्या मार्गदर्शनाखाली पस्तीसावे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी काशीमिरा वाहतूक विभागाचे प्रभारी अधिकारी श्री सागर इंगोले यांनी कॉस्मोपॉलिटन हायस्कूल मीरा रोड पूर्व तसेच Saint Vincent de Paul high school Bhayandar पश्चिम या शाळेतील विद्यार्थ्यांना वाहतुकीच्या संदर्भात योग्य ते मार्गदर्शन करून सूचना केल्या. तसेच सदर शाळेतील विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा अभियानाविषयी जनजागृती करण्याकरिता चित्रकला स्पर्धेचे व निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये एकूण तीन विद्यार्थ्यांना चांगले चित्रकला व निबंध स्पर्धा केली म्हणून त्यांची निवड करण्यात येऊन त्यांना बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. सदर रस्ता सुरक्षा अभियानामध्ये शाळेतील एकूण पंचाहत्तर विद्यार्थी रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमामध्ये उपस्थित होते.